जालन्यातील Antarwali sarati येथे Maratha आंदोलक Manoj Jarange पाटील आणि Maratha समाज बांधवांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत राज्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आणि Maratha आरक्षणाच्या प्रश्नाबाबत या बैठकीमध्ये जरांगे पाटील आणि समाज बांधवांमध्ये चर्चा झाली. तर येत्या लोकसभा निवडणुकीत अनेक फॉर्म न भरता कोणत्याही जाती धर्माचा सर्वसामान्य उमेदवार देऊन निवडणुकीला सामोरे जावे, यावर देखील जरांगे पाटील यांनी समाज बांधवांशी चर्चा केली. तर आपल्याला आरक्षण देत नसतील तर आपणच देणारे बनवू, असे देखील जरांगे पाटील म्हणाले. यानंतरचा निर्णय गावागावात बैठका घेऊन कळवा, असे प्रतिपादन यावेळी पाटील यांनी केले. मात्र शनिवार रोजी होळीचा सण आणि उन्हाची तीव्रता असून देखील Maratha समाज मोठ्या संख्येने अंतरवाली सराटीत दाखल झाला होता. त्यामुळे आता पुढील निर्णय काय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, Jalna.